हॅलो फ्रेंड्स, अगोदर तुम्ही हा चिप्सचा आवाज ऐका जो मी बनवला आहे. एकदम क्रंची, मस्त, जसे मार्केटचे असतात ना त्याच प्रकारे. येस, तर मी आज बनवत आहे Potato Chip's घरच्या घरी, आणि ते बनवू शकतात नवीन बटाट्याने. जे आता मार्केटमध्ये नवीन बटाटे आले आहेत ना, त्या बटाट्यानेच हे नवीन चिप्स बनवू शकतात. हे बघा, शेतातून डायरेक्ट मार्केटमध्ये आलेले आहेत, <laughs> मातीचे भरलेले. तर आता ह्याच बटाट्याचे चिप्स बनवायचे आहेत आपण. हे बघा, हा एक आहे ना, हा जुना बटाटा, आणि हे आता नवीन बटाटे जे मार्केटमध्ये आता उपलब्ध आहेत ना, ह्याच सीझनमध्ये असतात, त्यानेच छान असे चिप्स बनतात. ठीक आहे, जुन्या बटाट्याने बनतात का माहीत नाही, पण मी बरेच व्हिडिओज पाहिले तर नवीन बटाट्यानेच छान असे चिप्स बनतात. तर आपण ह्या नवीन बटाट्यानेच मस्त छान असे पटापट असे इन्स्टंट चिप्स बनवू, जास्त काही तामझाम लागत नाही. तर अगोदर काय करायचं आहे, दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, त्याची माती आहे ना ती काढून घ्यायची आहे. आणि आता काय करायचं, सालं काढून घ्यायचे आहेत. ॲक्च्युली आपण मार्केटमधला जो हवेचं पॉकेट खरेदी करतात ना पाच रुपयाचा, त्यामध्ये आपल्याला पाच सहा चिप्ससुद्धा फ्री मिळतात, माहीत आहे ना. तर म्हटलं चल छोडो यार, आपण आज घरीच बनवूया भरपूर सारे चिप्स. फक्त तीन चार बटाट्यामध्येच खूप सारे चिप्स बनवून तयार होतील. ठीक आहे, तर अगोदर काय करायचं, सालं काढून घ्यायची आहेत. आणि आता काय करायचं, एक असं मोठा असं ताट घ्यायचा, पराता घ्यायचा आणि त्यामध्ये पाणी ठेवायचा. आणि हे बघा, चिप्स काढायचं हे कधीचंच आमच्याकडे होतं भांडं, ते मी कधी यूज पण केलं नव्हतं, तर मी आज आता यूज करत आहे. ह्याने काय होतं, एकदम पातळ पातळ छान असे चिप्स निघतात. हाताने आपण कट करू शकत नाही, असं भांडंच पाहिजे. आणि हो, असं करताना नीट हा, नाहीतर हात कापून जाईल, जरा व्यवस्थित काढून घ्यायचं. एकदम पातळ पातळ अशा चकत्या निघून जातात, एकदम चिप्ससारखे. हे बघा. आणि आता काय करायचं, पाण्यातून काढून घ्यायचं आहे आणि एका सुती कपड्यावर ठेवून द्यायचे थोड्या वेळासाठी, म्हणजे त्यातलं पाणी असतं ना तो निघून जाईल. नाहीतर आपण असंच ओलं ओलंच टाकलं तर मग तडतडेल गरम तेलामध्ये. ठीक आहे, तर असं आता सुती कपड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. थोडंसं म्हणजे पाणी सुकून जाईल इतकंच, जास्त वेळ नाही, फक्त पाच दहा मिनटं ठेवलं तरी चालेल. आणि वरून असं थोडंसं रुमालने पुसून घेतलं तरी चालेल. ठीक आहे, आता कढईमध्ये तेल गरम करायचं आहे, मीडियम गॅस ठेवायचा आहे. आणि हे आता चिप्स फ्राय करून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवर पाच ते सात मिनटं लागतात. असं चमच्याने हलवतच राहायचं, खालीवर करत राहायचं, म्हणजे समजते की क्रंची झाले असं, म्हणजे थोडंसं ब्राऊन झालं ना का समजते असं की क्रंची झालेत, मग काढून घ्यायचं. पाच ते सात मिनटं लागतात.
आणि हे बघा, छान असे मस्त चिप्स तयार झाले आहेत. आणि हो, तुम्हाला जर ह्यामध्ये मिठाचं पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता तेलामध्ये, पण मी तसं केलेलं नाही आहे. मी नंतर मीठ ॲड केलेलं आहे, कारण की आपल्याला घरच्या घरी खायचे आहेत लगेच, म्हणून मी ह्यामध्ये तेलामध्ये मीठ ॲड केलेलं नाही आहे. जो मिठाचं पाणी ॲड करतात ना, त्याच्याने काय होईल, दुसरं म्हणजे तेलसुद्धा खारट होऊन जाईल ना मिठाचं पाणी टाकतील त्यामध्ये, तर म्हणून मी नंतरच मीठ ॲड केलेलं आहे. तर ब्राऊन झाल्यानंतर छान असे काढून घ्यायचे आहेत. हे बघा, सर्व चिप्स असेच फ्राय करून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवर. आणि हे बघा, इतके झाले ना का काढून घ्यायचे. असं चमच्याला समजते की एक क्रंची झाले असं, मग असे काढून घ्यायचे आहेत. आणि एकदम छान असे फटाफट बनून तयार झालेले आहेत. खूप सारे झाले होते, मी दाखवायला थोडेच दाखवले, पण खूप सारे झाले होते. लास्टमध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तिखट मसाला तिखट मसाला ॲड करायचा आहे. आणि हे बघा, एकदम क्रंची मस्त चिप्स तयार झालेले आहेत. मार्केटमध्ये जुनी बटाटी तयार <laughs> सॉरी जुनी बटाटी अवेलेबल आहेत, तुम्ही ट्राय करा. Okay friends, bye bye.